बातमी आहे सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर केलेल्या भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपांची. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विविध प्रकल्पांचे काम करणारा आर्किटेक्ट हार्दिक पांचाळ याने केलेल्या फसवणूकबाबत त्याला काळ्या यादीत टाकून त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होणे, त्याला आतापर्यंत अदा केलेल्या रकमा त्याच्याकडून वसूल करा अशी मागणी मारुती भापकर यांनी सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेत केली. आर्किटेक्ट हार्दिक पांचाळ याच्याकडून पिंपरी चिंचवडच्या करदात्या नागरिकांची खूप मोठी फसवणूक झाली आहे. आर्किटेक्ट हार्दिक के पांचाळ जे पिंपरी चिंचवड क्षेत्राचे रहिवासी नाहीत आणि त्यांनी आर्किटेक्ट म्हणून नियुक्तीपूर्वी पिंपरी चिंचवड खाजगी किंवा सरकारी प्रकल्पाच्या आसपास कोणतेही काम केलेले नाही. पिंपरी चिंचवडमध्ये खोटे आणि बनावट दस्तऐवज तयार करून पॅनेलमध्ये समाविष्ट करण्यात सफल झाले असा गंभीर आरोप भापकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय. पहा आणखी काय म्हणालेत मारुती भापकर.
आजची जी पत्रकार परिषद आहे त्या पत्रकार परिषदेचा संदर्भ हा आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जो प्रचंड भ्रष्टाचार बोकळलेला आहे त्या संदर्भात जी काही विकास कामाचा दावा सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून मागच्या पंचवार्षिकमध्ये केला गेला आणि तदनंतर प्रशासकीय राजवटीमध्ये जे काही कामकाज चाललेलं आहे या दोन्ही कालावधीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतोय. खरं तर 2017च्या निवडणुकीमध्ये या महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, स्थानिक पातळीवरचे सगळे नेते यांनी पिंपरी चिंचवडकरांना आम्ही पारदर्शक कारभार करू, भ्रष्टाचार विरहित काम करू, महानगरपालिकेमध्ये स्वच्छ कारभार करू अशा प्रकारची हमी दिली होती. मात्र 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सत्ता काळामध्ये 5 वर्षाच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झालेच. मात्र प्रशासकीय राजवटीमध्ये देखील या शहराच्या करदात्या नागरिकांच्या तिजोरीवरती दिवसा डावळ्या दरोडे घालण्याचं काम इथल्या प्रशासनाने, इथल्या अधिकाऱ्यांनी, इथल्या पदाधिकाऱ्यांनी, इथल्या ठेकेदारांनी, सल्लागारांच्या नावावरती प्रचंड अशा प्रकारची लूट केलेली आहे. एक प्रकरण हे जे आता आम्ही तुमच्याकडे दिलेलं आहे त्यामध्ये आर्किटेक्ट हार्दिक के पांचाळ हा आर्किटेक्ट काम करत असताना यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आपल्या विभागामध्ये जवळपास 100 ते 125 कोटी रुपयाची कामं केलेली आहेत. या आर्किटेक्टची नेमणूक करत असताना या आर्किटेक्चरनी जे काही सल्लागार आर्किटेक्ट म्हणून नेमले जातो त्याच्यासाठी जे काही कागदपत्र द्यावे लागतात ते सगळे कागदपत्र बोगस बनवलेले आहेत. त्याचा जे काय अटी शर्ती असतात त्यामध्ये त्याचा टर्नओव्हर किती असावा, त्यांनी अनुभव त्याचा किती असावा, अशा प्रकार त्याचं कार्यालय असावं, हे सगळ्या ज्या अटी शर्ती आहेत त्याचा सगळा भंग केलेला आहे. आणि बोगस कागदपत्र अगदी फोटोशॉपीमध्ये जाऊन बोगस कागदपत्र, सह्या, CAच्या सह्या, वेगवेगळ्या एजन्सीचे पत्र देऊन त्यांनी हे काम मिळवलेलं आहे. आणि त्या संदर्भात आम्ही माननीय आयुक्तांना आत्ता विनंती केलेली आहे की याच्यावरती 48 तासामध्येच गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हे सगळे कागदपत्र महापालिका प्रशासनाकडे आहेत. त्यांनी तत्काळ आयुक्तांनी त्याची मागणी केली पाहिजे. त्याचे कागदपत्रही रेकॉर्डला आहेत, आम्हाला मिळतात म्हणल्यानंतर त्यांच्या रेकॉर्डलाच ते आहेत. 48 तासात आयुक्तांनी याची गंभीरपणे दखल घेतली पाहिजे. या संबंधित जो काय हा पांचाळ, हार्दिक पांचाळ आहे, याला काळ्या यादीमध्ये टाकला पाहिजे आणि याच्यावरती लगेच जाऊन FIR नोंदवला पाहिजे. जे काही गुन्हे त्यांनी केलेले आहेत त्या गुन्ह्याच्या संदर्भात बोगस कागदपत्र बनवणे, महानगरपालिकेला फसवणे, मोठ्या प्रमाणात लूट करणे, हे सगळे 48 तासात आयुक्तांनी करावे. अन्यथा आयुक्त सुद्धा या संगनमतात सहभागी आहे असं समजून आयुक्ताला सुद्धा जबाबदार धरलं जाईल आणि त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही पुढच्या ॲक्शन घेणार आहोत. ही जी पत्रकार परिषद आहे आणि हा जो विषय आहे हा पिक्चरचा टेलर आहे, खरा पिक्चर बाकी आहे. याच्यावर 2 दिवसात 48 तासात आयुक्त काय करतात ते आम्ही पाहणार आहोत. आणि पुढचे सिरियलली 2-3 पत्रकार परिषद घेऊन याच्या संदर्भातले विषय जे आहेत त्याची सगळी वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडली जाणार आहे. यामध्ये कुणी आमचा दुश्मन नाही, आमचा कोणावर राग नाही, मात्र महानगरपालिकेच्या करदात्या नागरिकांची तिजोरी कशा प्रकारे लुटली जाते, हे जे आर्किटेक्ट आहेत, हे जे सल्लागार आहेत, हे कशा प्रकारे बोगसगिरी करतात, कशा पद्धतीने टेंडरमध्ये अटी शर्ती संबंधित त्यांचीच लोकं बसावेत म्हणून कशा पद्धतीने अटी शर्ती ठेवतात, ते लोकं बसवतात, कशा पद्धतीने कामकाज करतात, कसे पिंपरी चिंचवडकरांना कशा प्रकारे चुना लावतात, हे सगळं पुढच्या काळात आम्ही ओपन करणार आहोत. आजचं आमची मागणी एवढीच आहे की हा जो काय आर्किटेक्ट आहे याची चौकशी झाली पाहिजे 48 तासात, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला काळ्या यादीत टाकला पाहिजे आणि त्यांनी त्याला जी रक्कम दिली, त्यांनी जी काही बोगसगिरी केलेली आहे त्याच्याकडनं महानगरपालिकेने, महापालिका प्रशासनाने ती रक्कम वसूल केली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
सगळी वस्तुस्थिती सांगितलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये हे सातत्याने होत आलेलं आहे. अशा पद्धतीनं बोगस कागदपत्रांच्या आधारे किंवा डमी असे उमेदवार उभे करून किंवा डमी अशा पद्धतीचे प्रतिनिधी उभे करून विशिष्ट कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळवून देणे, विशिष्ट कंपन्यांना ठेके मिळवून देणे, विशिष्ट लोकांना त्यामध्ये आर्थिक फायदा करून देणे, अशा पद्धतीच्या कारवाया किंवा कृती हे महानगरपालिकेने यापूर्वी केल्यात. आता प्रशासकीय राजवटीच्या काळामध्ये तर म्हणजे लोकनियुक्त प्रतिनिधी नसल्यामुळं आपण जाब विचारायचा कुणाला हा प्रश्न पडतो आणि त्याच्यामुळं प्रशासकांना दाद मागता येत नाही किंवा प्रशासक त्याला दाद देतच नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जो सगळा या ठिकाणी जो संगनमताने कारभार चालू आहे, तर संगनमताने कारभार सुरू असल्याचा हा अतिशय उत्तम नमुना आहे. जो हार्दिक पटेल नावाचा, हार्दिक पांचाळ नावाचे जे गृहस्थ आहेत त्यांनी ज्या पद्धतीने कागदपत्र जमा केली आहेत किंवा ज्या पद्धतीनं मारुती भापकरांनी विषेद केल्याप्रमाणे जे पेपर्स या ठिकाणी बोगस तयार करून किंवा डुप्लिकेट तयार करून सादर करून मग तिथं आर्किटेक्टचा परवाना मिळवणं आणि त्या आर्किटेक्टचा परवाना मिळवल्यानंतर त्या अनुषंगाने मिळणारे सगळे आर्थिक लाभ किंवा सगळे कामं किंवा ठेके हे मिळवण्याचा प्रयत्न करणं हा या शहरातल्या सर्वसामान्य लोक जे ठेके जे इथले टॅक्स पेयर आहेत किंवा जे करदाते आहेत त्यांच्या पैशाची लूट ही या ठिकाणी अनधिकृत लोकांच्या मार्फत त्यांना विशिष्ट हेतूने किंवा काही विशिष्ट हेतू आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विशिष्ट हेतूने म्हणजे कुठल्या हेतूने, त्या हेतूने प्रेरित होऊन या ठिकाणी त्यांना या ठिकाणी आर्थिक लाभ मिळवून देण्याचं काम महापालिका करते आहे. आयुक्त साहेबांनी याच्यामध्ये तातडीनं लक्ष घातलं पाहिजे. खूप मोठा गुन्हा किंवा फोर्जरीचा किंवा 420चा गुन्हा 405 ते 420 पर्यंत सगळ्या कलमानुसार या व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि मग तशा पद्धतीचा गुन्हा दाखल या व्यक्तीवर किंवा या संस्थेवर करावा. त्याचबरोबर ज्यांनी याच्यामध्ये त्यांना मदत केली आहे या सगळ्या प्रकारामध्ये बोगस तयार कागदपत्र तयार करण्यामध्ये असतील, कुणी असेल किंवा अगदी तिवारींनी जरी सही केली असेल ती आणि तिवारींनी ती सही दिली असेल त्यांच्या हितसंबंधांपोटी, त्या तिवारीला सुद्धा त्याच्यामध्ये हे करून घेतला पाहिजे, त्याला सुद्धा दोषी पकडला पाहिजे. आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या त्या संबंधित परवाना देणारे जे आहेत अधिकारी आहेत किंवा जे युनिट आहे आपल्या इथलं, त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्यावर, तिथल्या कर्मचाऱ्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
अधिकार.
आणि जो महत्त्वाचा इशारा आहे की 48 तासाच्या आत महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शेखर सिंह यांनी या संदर्भामध्ये कारवाई केली पाहिजे आणि ती कारवाई करून आपण पारदर्शी कारभार करतो आहोत. ते असं सगळीकडे सांगत असतात की मी नेहमी पारदर्शी कारभार करतो आहे, तर पारदर्शी कारभाराची प्रचिती इथल्या सर्वसामान्य लोकांना, इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांना मिळावी, इथल्या राजकीय पक्षांना मिळावी, अशा पद्धतीनं ते सिद्ध करण्याची जबाबदारी परदेशी सिंह साहेबाची आहे आणि सिंह साहेबांनी त्या पद्धतीनं या ठिकाणी कारवाई तातडीनं करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या वतीने करतो आहोत.
मारुती भापकर यांनी आयोजित केलेल्या प्रेसला जो विषय आणलेला आहे हार्दिक पांचाळ म्हणून, असे असंख्य विषय या महापालिकेमध्ये आहेत.
गत 5 वर्षामध्ये आपणही पाहिलं असेल, बोगस बँक गॅरंटी एका कंपनीने दिली होती, तिला आम्ही ब्लॅकलिस्ट केली. ह्याच्यामध्ये प्रशासन यांना खतपाणी घालते असा माझा थेट आरोप असेल. तेव्हा लोकप्रतिनिधी असतानाही यांची चुकीची कामं होती. आता 2 वर्षात तर त्यांच्यावर दबाव कोणाचा नाही आहे, कोणाचा दावा त्यांना नाही आहे, मनमानी कारभार त्यांचा चाललेला आहे. अशा असंख्य प्रश्न या महापालिकेमध्ये आहेत. मारुती भापकरांनी जो विषय आणलेला आहे त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा आम्ही देत आहोत. भविष्यामध्ये त्यांची जी लढाई असेल त्या लढाईमध्ये आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहू. पुन्हा आम्ही याच्यामध्ये माहिती मागू, याच्यामध्ये न्यायालयीन लढाई लढाई लागली तर आम्ही त्यांच्यासोबत असू, एवढाच आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याला सांगतो व मारुती भापकरांच्या ह्या भ्रष्टाचाराच्या विषयाला आमचा पाठिंबा असेल. धन्यवाद.
मी विश्वनाथ जगताप, पिंपरी विधानसभेचा अध्यक्ष आहे. शहराचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर कैलास भाऊ कदम हे काही कामानिमित्त बाहेरगावी असल्यामुळं काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी तिन्ही ब्लॉकचे अध्यक्ष उपस्थित आहेत. आदरणीय भापकर साहेब, आदरणीय मानवदादा हे या शहराच्या अनेक प्रश्नांवर नेहमी सातत्याने आवाज उठवत असतात. गेली 2 वर्ष आपण सगळेजण पाहतो की महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत आणि सगळा कारभार हा अधिकाऱ्यांच्या हातामध्ये असल्यामुळे अनेक चुकीची कामं होतात असं आपल्याला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. या ठिकाणी पांचाळ म्हणून कोणी ठेकेदार जे आहेत ते महानगरपालिकेची जी नियमावली आहे त्या नियमावलीला सोडून त्यांना अनेक प्रकारचे या ठिकाणी कामे दिलेली आहेत असं आत्ताच आपल्याला भापकर साहेबांनी सांगितलं. तर भापकर साहेब या प्रश्नावर जो काही करणारा आवाज उठवणार आहेत तर काँग्रेस पक्ष म्हणून डॉक्टर कैलास भाऊ कदम यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी नेहमी सहकार्य करू एवढं या ठिकाणी सांगतो.
असं कुणाला आता लगेच नामनिर्देशित करणं हे खरं तर योग्य होणार नाही, परंतु आपल्या सगळ्यांना अनुभव आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ठेकेदारांचे चेन्स कशा तयार होतात आणि कशा पद्धतीने त्यांना लाभ मिळवण्यासाठी म्हणून त्यावेळचे पदाधिकारी, मग ते स्टँडिंगचे असतील किंवा आणखी विधी समितीचे असतील किंवा कुठले असतील, कशी मदत करतात हे सगळ्यांना माहिती आहे. आणि याच्यामध्ये तसं मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून सांगू शकतो, सांगेन की याच्यामध्ये केवळ भारतीय जनता पक्षाला, आता भारतीय जनता पक्ष सत्तेवर होता म्हणून त्यांना आपण दोष देतो आहोत, तर ह्याच्यामध्ये कोण सुटलेलं नाही. म्हणजे महानगरपालिका कारभार 1986 पासून ज्या पद्धतीने सुरू आहे त्याच्यामध्ये सगळे त्याच्यामध्ये सहभागी आहेत, सत्तेवर असलेले सगळे मंडळी त्याच्यामध्ये सहभागी असतात. परंतु या मधल्या काळात सत्तेवर असताना किंवा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आपल्याला असतो आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला त्यांच्यावर अंकुश आणता येतो. आता प्रशासकीय व्यवस्था असल्यामुळे अशा कुणावर वचक बसवावा आणि कोण हे सगळे निर्णय घेणारे डायरेक्ट आहेत आणि यांच्याबद्दल कुणी असं बोलायला मागत नाही. याच्यामध्ये आता 2 वर्षापासून लोकनियुक्त प्रतिनिधी नाही आहेत. आता हा ज्या 2 वर्षामधला हा जे आहे या मुद्द्यापुरतं जर आपण बोलायचं म्हटलं तर ह्या मुद्द्यामध्ये या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये झालेली ही घटना आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी, मुख्य प्रशासकीय अधिकारी म्हणून आयुक्त असतील किंवा संबंधित जे असतील, डायरेक्ट आयुक्त साहेबांचा कदाचित संबंध नसेल सुद्धा, परंतु डायरेक्ट हा जो परवाना जिथून मिळतो, ज्या खात्याकडून मिळतो, ज्या डिपार्टमेंटकडून मिळतो, त्या खात्याचे अधिकारी आणि त्या सगळ्या कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे.
नाही नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की 2017 पासून 2023 पर्यंत पिंपरी महानगरपालिकेमध्ये आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, यांचेच अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष ठेके चालू आहेत. त्यांनी वेगवेगळ्या नावाने कंपन्या काढल्यात, एजन्सीज काढल्यात आणि ठेके घेतले जातात महानगरपालिकेचे. अशा प्रकारचे आर्किटेक्ट सल्लागार नेमले जातात, अटी शर्ती त्यांच्या सोयीच्या बनवल्या जातात, त्यात त्यांचीच लोकं बसली पाहिजेत आणि खूप मोठ्या चढ्या दराने अशा प्रकारची बोगस कामं केली जातात आणि मोठ्या प्रमाणात करदात्या नागरिकांची तिजोरी लुटली जाते. हे सगळं चाललेलं आहे, दिवसा ढवळा चाललेलं आहे आणि सगळ्यांना ज्ञात आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळं पदाधिकारीच लोकप्रतिनिधी ठेकेदारी जर करायला लागले तर सगळंच मग आबादी आबादच. आणि म्हणून अगदी मोठ्या प्रमाणात करदात्या नागरिकांच्या तिजोरीवरती या ठिकाणी दरोडे पडतायत. अधिकारी लोक सुद्धा ठेकेदारी करतायत अप्रत्यक्षरित्या. अधिकारी लोक आणि खूप वरिष्ठ अधिकारी महानगरपालिकेमध्ये ठेकेदारी करतात, फक्त ते प्रत्यक्ष नाही आहेत, अप्रत्यक्ष पाठीमागून त्यांचा हात आहे दुसऱ्याच्या नावावरती. तर ही खूप मोठ्या प्रमाणात शोकांतिका आहे महानगरपालिकेची की ज्यावेळी ते त्यांचे ठेकेदार असतील त्यावेळी त्यांना टेंडर देणे, त्यांना काम देणे, त्यांचे निविदा मंजूर करणे, त्यांना बिल अदा करणे, त्यांचे दर वाढून दिले, वाढीव खर्च मंजूर करणे, हे सगळं यांच्याच हातात आहे. आणि मग ते सगळं व्यवस्थित वाटून घेणं हा धंदा महानगरपालिकेत मागच्या 5-7 वर्षात खूप वाढलेला आहे. पूर्वी होता, पूर्वी हे चालत होतं आणि सत्ताधारी पक्षच नाही, काही विरोधी पक्षाचे लोक सुद्धा या ठेकेदारीमध्ये आहेत. जे जे अशा पद्धतीने ठेकेदारी करतात त्यांचं संगनमत आहे आणि कशाही पद्धतीने म्हणजे मुकी बिचारी कशी हाका काय वाहती गंगा घ्या हात धुवून असा प्रकार महानगरपालिकेत चाललेला आहे. हा एक नमुना आहे छोटासा.
पुढच्या काळात आणखीन काही प्रकरणं काढली जातील. पुढच्या काळामध्ये आणखीन याच्यावरती 2-3 प्रेस होतील आणि ह्याच माणसाच्या संबंधित जी ती कामं आहेत ती तुमच्यासमोर मांडली जातील. कशा पद्धतीने गैरप्रकार केले त्याचे काही कागद यायचे बाकी आहेत, काही माहितीच्या अधिकारात आम्ही पत्र दिले तेही माहिती येईल. ती सगळी माहिती आल्यानंतर पुढच्या काळात यांच्या संदर्भ आजची जी प्रेस आहे ह्या माणसावरती त्याचे सगळे कागद तपासले पाहिजेत. त्याच्यात काय बोगस आहे, खोटं त्यांनी केलेलं आहे, ते सगळं आयुक्तांनी एकही मुद्दा न ठेवता, आमच्याकडे सगळं आहे, आयुक्तांनी एक जरी मुद्दा सोडला तरी आम्ही आयुक्ताला जबाबदार धरणार. याच्यात आयुक्तांनी सगळे याचे कागदपत्र तपासले पाहिजेत. हा पात्र होत असताना यांनी जे काही पात्रतेसाठी कागदपत्र वेगवेगळे पद्धतीचे जमा केलेत ते सगळे तपासून त्याच्यात जर जे जे खोटे असतील, त्या कागदपत्राच्या संदर्भात जे काही कायदेशीर कारवाई, फौजदारी कारवाई असेल, त्याच्या वेगवेगळे गुन्हे नोंदवून हे सगळं केलं पाहिजे. ही जी चौकशी आहे, पुढच्या काळातले जी प्रकरणं आहेत त्या चौकशीमध्ये सुद्धा 2 पत्रकार पाहिजेत, आमच्यासारखे सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे त्याच्यात 2-3 लोक पाहिजेत, ज्येष्ठ नागरिकांचे 2-3 लोक असले पाहिजेत. कारण काय होतं, चौकशा ज्यावेळी लावले जातात त्यावेळी हेच चौकशी दक्षता समिती वगैरे हे सगळे फालतू लोक आहेत एकदम, हेच मॅनेज होतात. ते एजन्सी चौकशी करायला येतात, कारण आमच्या इथल्या सिमेंटच्या रोडच्या संदर्भात अगदी जेईपासून कमिशनरपर्यंत आणि सगळ्या ते एजन्सी, ते कोर मारणाऱ्या वगैरे, तपास करणाऱ्या यंत्रणा वगैरे सगळे वाचायचा प्रयत्न करत होते. ते त्यातल्या तांत्रिक बाबी आपल्याला माहिती नसतात. मी डोळ्यात तेल घालून पण म्हणून थोडंसं तरी सापडलं त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आणि 8 लाख रुपये त्याच्यामध्ये दंड केला, तो बी नॉमिनल आहे, पण पुढं कारवाई झाली नाही. असेच प्रकार चौकशीत होत असतात. त्यामुळे ही चौकशी होत असताना आपल्या सगळ्यांच्या आपल्या साक्षीने ती झाली पाहिजे. पत्रकार पाहिजेत त्याच्यात 2-3, सामाजिक चळवळीतले लोक पाहिजेत, अगदी राजकीय पक्षाचे प्रमुख 3-4 लोक असली पाहिजेत आणि त्यांच्यासमोर ही तपासण्या जे आपण आरोप करतोय की हे काम व्हायला पाहिजे होतं टेंडरप्रमाणे, ते झालेलं नाही, दुसरंच काम केले त्यांनी, हे जर असं होत असेल तर त्याच्या संदर्भात जी काय पुढच्या कामांची चौकशी आहे ती सगळ्यांच्या साक्षीने व्हायला पाहिजे. याचे कागदपत्र सुद्धा जर आयुक्त म्हणत असतील हा निरापराध आहे, याचे सगळं बरोबर आहे असं जर म्हणणार असतील आयुक्त, तर आम्ही सिद्ध करायला तयार आहोत. त्यांनी कशी बोगसगिरी केली, त्यांनी कसे कागदपत्र खोटे जोडून त्यांनी पात्र ठरलेलं आहे आणि त्यांनी कसा फ्रॉड केलेला आहे हे सगळं आम्ही सिद्ध करायला तयार आहोत, असं आमचं आयुक्तांना आव्हान आहे. डायरेक्ट
एक भयानक गोष्ट आता मला परवा एका जबाबदार पूर्वी नगरसेवक राहिले किंवा चेअरमन राहिले एकाने सांगितलं एका सदस्यांनी की आता महानगरपालिकेमध्ये जे कॉन्ट्रॅक्ट दिले जातात किंवा ठेके दिले जातात त्यापैकी 70% रक्कम वाटावी लागते. 70% रक्कम वाटावी लागते आणि मग त्यामध्ये त्या कशा पद्धतीचं काम तिथं होणार असेल आणि काय होणार हा सगळा हिशोब जर आपण केला तर निव्वळ लूट आहे, निव्वळ लुबाडणूक सुरू आहे या शहरातल्या नागरिकांची. खूप भयानक आहे. त्यांचं नाव आता मी सांगत नाही तुम्हाला, परंतु खूप भयानक परिस्थिती आहे शहराची आता सध्या.
आर्किटेक्ट पांचाळांनी 2 वर्षात कुठले कुठले काम केले?
त्यांनी 2 वर्ष 2018 पासून तो काम करतोय.
प्रशासकीय राजवटीत.
हा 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 प्रशासकीय नाही, त्याच्या अगोदर करतोय ना, त्याच्या अगोदर त्या गायकवाड मॅडम होत्या चेअरमन आपल्या 2018 पासून. त्यांनी सुशोभीकरणाची कामं केलेली आहेत.
कुठले?
राजर्षी शाहू उद्यान, अटल उद्यान ते अटल बिहारीचं, त्यानंतर ते यशोमम तिथं एक उद्यान आहे, ते उद्यानाची 3-4 कामं केलेली आहेत. विरंगुळा केंद्राची कामं केलेली आहेत. त्याने सिमेंट रोडची कामं केलेली आहेत. म्हणजे तो सल्लागार आहे त्याला.
तुम्ही आता सांगितलं की आयुक्तांना आम्ही 48 तासाचा अल्टिमेटम दिलाय, त्यानंतर तुमची काय भूमिका असेल? 48 तासाचं कारवाई झाली नाही तर
त्यावेळी बघू ना. आता आमची दुसरी पत्रकार परिषद होणार आहे. याच्यानंतर आम्ही हे जे आत्ता विषय सांगितले 4-5 ज्यांनी त्यांनी कामं केले त्याच्यात पण खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉड झालाय. तो कसा झालाय तो कागदपत्रासह पत्रकारांच्या समोर आम्ही मांडणार.
पुढे आंदोलनाची काही भूमिका वगैरे आहे का?
आंदोलन बी करणार, कायदेशीर कारवाई करणार, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये होतील. आयुक्तांनी याच्यामध्ये हार्दिक पांचाळवरती गुन्हा दाखल करावा एवढीच आमची मागणी नसणार आहे. याच्यात जे जे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, जे जे जबाबदार लोक आहेत त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तर त्या गुन्हे हे होईल सगळं, पण ते वसुलीचं काय झालेलं भ्रष्टाचारच काय?
ती वसुली झाली पाहिजे. त्याच्या संदर्भात सुद्धा आमची मागणी आज तसंच केलं, वसुली केली पाहिजे.
मागणी केली आहे, मागणी केली आहे.
बोलले नाही याच्यामध्ये लिहिले, पण बोलले नाही तुम्ही.
नाही, वसुलीचं आता हे लेखी पत्रच गेलेलं आहे. वसुली सुद्धा त्यांच्याकडनं जे पैसे गेलेत त्यांना त्याची वसुली झाली पाहिजे ही मागणी आम्ही लेखी स्वरूपातच केलेली आहे. आणि पुढच्या काळात जे काय आहेत त्याच्यात आंदोलनाच्या माध्यमातून आयुक्त, प्रशासक आयुक्त म्हणून त्यांची कायदेशीर ही जबाबदारी आहे ही सगळी करण्याची. ते जर हे करत नसतील तर त्याच्यामध्ये ते पण अडचणीत येणार, एवढं या आयुक्तांना आमचा इशारा आहे.